sharad पवारांची सदिच्छा भेट घेतली. sharad pawar राज्यातील प्रश्नांची जाण असलेलं आणि balasaheb thackeray यांच्यानंतरचं दिग्गज नेतृत्व. 2024ची निवडणूक लढवली तेव्हा पवारांनी माझ्यावर टीका केली नव्हती. तेव्हापासून sharad pawar यांचं नाव माझ्या मनात कोरलं गेलं. निवडणूक हरलो तेव्हा बाळासाहेब मला राज्यसभा देत होते, मात्र मी म्हणालो मला मागच्या दाराने जायचं नाही, लोकांमधून निवडून यायचं आहे. बाळासाहेबांची आणि sharad पवारांची मैत्री होती, तोच धागा मनात ठेवून मी आज इथे आलो आहे. पवारांकडे लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. संजय राऊत यांना देखील भेटलोय. आमची सामना कार्यालयात बैठक झाली. जागा sharad pawar गटाकडे गेली तर पवार गटाकडून आणि ठाकरे गटाकडे गेली तर ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्याचा हक्क पूर्वीपासून होता. प्रस्ताव ते मंजूर करतील अशी माझी अपेक्षा आहे, अन्यथा अपक्ष निवडणूक लढवण्याची देखील तयारी.
एक पवार साहेबांची भेट घेण्याचं कारण सदिच्छा भेट घेतलीच, कारण राज्याचं आणि देशाचं एक मोठं कौतुकाचं नातं मराठी माणसांचं देशामध्ये आहे आणि पवार साहेब म्हटलं तर शेतकऱ्यांच्या मनातला आत्मा आहे आणि एक जाण असणारं एक 50-55 वर्षाचं जाण महाराष्ट्राची, खेड्यापाड्यातली ती शहराची आणि एक दिग्गज नेतृत्व बाळासाहेबांच्या नंतर हयातीनंतर नसेल ते माननीय sharad pawar साहेबांचं आहे आणि त्यांची भेट घेणं ही वडीलकीच्या नात्याने स्वाभाविक आहे. दुसरं महत्वाचं, ताकाला जाऊन गाडगं लपवायचं नाहीये, कारण 2004ची निवडणूक देवीदास शेठ आणि मी लढत होतो, परंतु पवार साहेबांनी दशरथ पाटलावरती एक लाईनही शब्द निवडणुकीमध्ये घेतली नव्हती. त्यांच्या पक्षाचा उमेदवार त्यांना जिंकायचा होता, तरी पण फक्त मतं मागितली, पण दशरथ पाटलावर एक लाईन घेतलेली नाही. त्या दिवसापासून sharad pawar साहेब माझ्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरून गेलेलं एक देशाचं, राज्याचं राजकीय मोठं नेतृत्व आहे. आणि आज मी खास ठरून पवार साहेबांना मोठ्या भेटण्याचं कारण नाशिक लोकसभेच्या संदर्भामध्ये 2004 मध्ये दोन जिल्ह्यांचा मतदारसंघ होता, नगर जिल्ह्याचा अकोला आणि संगमनेरचा पठार भाग म्हणजे 137 किलोमीटर आणि निफाड अकोला होता. सगळ्यात मोठा मोठा मतदारसंघ माझ्या कमी वयामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला त्या ठिकाणी उमेदवारी देऊन मी निवडणूक लढवली होती. अवघ्या 7,000 मतामध्ये माझी निवडणूक गेली आणि त्या दिवसापासून मला त्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी राज्यसभा दिली होती. टाइम्स ऑफ इंडियाला छापून आलं होतं तर दशरथ तुला राज्यसभा दिली. मी सांगितलं मला मागच्या दाराने जायचं नाही, मला लोकसभा मला लोकांमधून निवडायची आहे, निवडणूक लढवायची आहे. आणि खास ते मी मनात ठेवून ही मोठ्या साहेबांची, बाळासाहेबांची, पवार साहेबांची जोडी, राजकीय वेगळे मतं होते पण दोघांची मैत्री पक्की होती. त्याच मैत्रीचा धागा आज मनात ठेवून माननीय मोठ्या पवार साहेबांना मी सांगितलं, साहेब नाशिक शहर आणि ग्रामीण प्रत्येक घरातला माणूस धंदेवाईक राजकारणी सोडून तो म्हणते दशरथ पाटील तुम्ही निवडणूक लढा, थांबू नका. 2026-27चा कुंभमेळा येतोय, तुमची गरज आहे. कारण 2003चा कुंभमेळा 66 कोटीचा आणि 2014-15चा कुंभमेळा 2800 कोटीचा. आणि त्यामुळे मी पवार साहेबांकडे ते सगळी मांडणी सांगितली. पवार साहेबांनी या बाबतीमध्ये काय म्हणाले, सकारात्मक बोललेले आहे. या बाबतीत मी आणखी एक 4-5 दिवसांनी आपल्याशी मी बोलेल. आणि हा प्रस्ताव, ही जागा तुम्हाला जे म्हणायचंय की पवार साहेबांकडे नाही असं तुम्हाला म्हणायचंय, त्याचंही मी उत्तर लगेच देतो. मी संजय राऊत यांना 3 जानेवारी सकाळी 10 वाजता सामना कार्यालयामध्ये 1.5 तास आम्ही बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलं की लोक म्हणताय नाशिकचे राजकारणी तर डायरेक्ट वरून प्रस्ताव देत असतात, म्हणून म्हटलं खालून दिलाय प्रस्ताव मी तुमच्या मार्फत संपर्क नेते म्हणून.
नाही, पण मग तुम्ही लढणार की राष्ट्रवादी?
मी ही जागा मोठ्या पवार साहेबांकडे गेली तर त्यांनी मला उमेदवारी द्यावी, ही जागा उद्धवजी गटाकडे गेली तर त्यांच्याकडे उमेदवारी मागण्याचा माझा हक्क पूर्वीपासून होता. तर 7,000 मताहून गेली. अनेक लोक ज्यावेळेस अशा निवडणुका हरतात, कोणाला विधान परिषद देतात, कोण राज्यसभा देतात, मोठमोठ्या पदावर बसतात. माझ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये शिवसेना ताकदवान होती, बलवान होती. त्याच्यानंतर 2019 मध्ये सिन्नरला आमदार नाहीये, इगतपूरला आमदार नाहीये, देवळालीला आमदार नाहीये, कोणी नाहीये. जो एक होता खासदार तो बी त्या ठिकाणी तो फकीर निघून गेला. त्यामुळे आज नाशिकमध्ये शिवसेना अडचणीत असताना मी त्यांच्या चलतीच्या काळात प्रस्ताव दिला नाही संजय राऊतांकडे, त्यांच्या पडत्या काळात मी प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे तो प्रस्ताव ते देखील मंजूर करतील अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून मी परवा संध्याकाळी मेळावा घेतला, नाशिक लोकसभा मतदारसंघातले सगळे लोक बोलवले, 1000-1200 लोक त्या दिवशी होते, तुम्हाला निमंत्रण होतं. आणि त्यांनी सांगितलं जर कदाचित एवढा चांगला उमेदवार, पारदर्शक, स्वच्छ प्रतिमा आणि महापालिका चालवल्यानंतर ती महापालिका पुन्हा एकदा लढत असताना लोकांच्या प्रश्नांसाठी तुमचा विचार होणार नसेल तर मतं आम्ही देणार आहे, तुमचा विचार आम्ही करू. त्यामुळे मी पहिला टप्पा इकडे दिलाय. आणि मी हेही सांगितलं, आचारसंहिता लागेपर्यंत उमेदवारी मागायची, लोक म्हणाले होय. अर्ज भरायला सुरुवात झाल्यावर हे काही ही जी वादळ आहे हे वादळ थांबणार नाही, एक लाईन देऊन टाकतो. आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण विचारू.